हे यूट्यूब चॅनलचे जे सोशल मीडियाचे जे काम आहे, कार्य, ते अतिशय सुंदर आहे.
आणि मी तुमच्या यूट्यूबला धन्यवाद देतो, कारण प्रसार माध्यमवाले सहसा अशा कार्यक्रमाचं प्रसारण करत नाही, पण आपण जो संकल्प या ठिकाणी केलेला आहे तो निश्चित भगवान दत्तात्रयाच्या कृपेने पूर्णत्वाला जाईल.
आणि असं असणारं यूट्यूब चॅनल, त्याबद्दलही कौतुक त्यांचं सर्वांचं करावं कमी आहे.
आम्ही दत्तबर्डी संस्थान या युट्यूब चॅनलवरून आहोत. जसं आमचा आनंद दत्त संप्रदाय, या दत्त संप्रदायाचा प्रचार प्रसार होण्याहेतू आम्ही परमपूज्य गुरुवर्य श्री गोपाळगिरी महाराज यांच्या आदेशाने व आशीर्वादाने हे चॅनल सुरुवात केलेलं आहे. या चॅनलच्या मार्फत लाखो भाविक भक्त या चॅनलला जुटलेले आहेत. यावरून इथं झालेले प्रत्येक कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण देखील आम्ही इथे करतो. तर आपल्याला या चॅनलबद्दल काय वाटतं आणि या कार्यक्रमाबद्दल आपल्याला काय वाटतं?
काय असतं, आज या ठिकाणी आम्हाला एक प्रकारचा अध्यात्माचा आनंद मिळतोय. आम्ही औंढा नागनाथ देवस्थानचे असलेले मुख्य पुजारी आहोत. माझं नाव निळकंठ विद्याधर शास्त्री देव आहे आणि आम्ही महाराजांच्या विनंतीवरून आणि विशेषतः खासदार साहेबांच्या विनंतीवरून, वानखेडे साहेबांच्या विनंतीवरून या ठिकाणी आम्ही आलो आहोत. 2 दिवसीय कार्यक्रम या ठिकाणी हा संपन्न झाला. काल मुख्य देवतांचं स्थापन वगैरे या ठिकाणी झालं आणि जुनी जी मूर्ती या ठिकाणची होती त्या मूर्तीचं तेज मंत्र सामर्थ्याने काढून घेऊन हे तेज आम्ही एका तांब्यामध्ये संकलित केलेलं आहे जलाच्या रूपाने. आणि आज दुपारी ठीक 11 वाजून 11 मिनिटांनी ते तेज पुन्हा परत आम्ही त्या मूर्तीमध्ये मंत्रोच्चाराने प्रसारित करणार आहोत, जेणेकरून देवत्व त्याच्यामध्ये प्रगट होईल. असं या ठिकाणी एक संस्कृत असं म्हणलेलं आहे की देवाधीनम जगत सर्व, हे जगत आहे हे संपूर्ण देवतेच्या अधीन आहे. देवाधीनम जगत सर्वम मंत्राधीनंच दैवतम. ज्या ठिकाणी मंत्र चालतात, वेदांचा उच्चार होतो, त्या ठिकाणी देवता जागृत असतात आणि ते मंत्रा ब्राह्मणाधीनाम ब्राह्मणो मम दैवतम, म्हणून ब्राह्मणाला भगवंताने दैवत देखील असं मानलेलं आहे. आणि कुठलंही आध्यात्मिक काम असेल ते ब्राह्मणाच्या मार्फत या ठिकाणी होतं. आदरणीय या ठिकाणचे असलेले बर्डीचे महाराज असलेले अतिशय प्रेमळ आहे आणि हा कार्यक्रम सगळा एवढा भव्य आणि दिव्य होतोय की आमच्या पाहण्याचा हा कार्यक्रम पहिल्यांदा या ठिकाणी आला. आणि मी तुमच्या यूट्यूबला धन्यवाद देतो, कारण प्रसार माध्यमवाले सहसा अशा कार्यक्रमाचं प्रसारण करत नाही, पण आपण जो संकल्प या ठिकाणी केलेला आहे तो निश्चित भगवान दत्तात्रयाच्या कृपेने पूर्णत्वाला जाईल. माझ्या या तुमच्या यूट्यूबला हार्दिक शुभेच्छा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
धन्यवाद महाराज, आपण दिले. बापू, आपला दत्तबर्डीवरती हा जो कार्यक्रम आहे हा 8 दिवस दत्तबर्डी संस्थान या यूट्यूब चॅनलच्या मार्फत आपण लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न केला. या चॅनलच्या मार्फत आपण आनंद दत्त संप्रदायाचा प्रचार प्रसार करण्यासाठी परमपूज्य गुरुवर्य श्री गोपाळगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने हा प्रयत्न करत आहोत. आपल्या या चॅनलबद्दल काय प्रतिक्रिया आहेत व या कार्यक्रमाबद्दल आपण काय सांगाल?
चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि 41 किलो चांदीची विशेषतः भव्य दिव्य मूर्ती आणि सांगायचं एकच म्हणजे की असं असणारा हा सोहळा प्रतिवर्षी जो सोहळा असतो तो सोहळा वेगळा आणि असा असणारा हा दत्त मालकाच्या मूर्ती स्थापनेचा सोहळा खरं तर भाग्याशिवाय हे घडणं शक्य या ठिकाणी नाही. म्हणून आनंद संप्रदायामधील असं असणारे दत्तमालक स्वतः सिद्ध असे असणारे आनंद म्हणजेच दत्तमालकच आणि असं असणारं यूट्यूब चॅनल त्याबद्दलही कौतुक आणि तुमचं सर्वांचं करावं कमी आहे. एवढं प्रसारमाध्यम सर्व काही प्रोग्राम दररोजचे जे काही असं असणारे चालवतात ते त्यालाही पाठबळ असं असणारं सद्गुरूचं लागतं, त्याच्याशिवाय कोणतंही काही एक शक्य नाही. म्हणून सद्गुरू महाराज सदैव असे असणारे आपल्या पाठीशी नक्कीच या ठिकाणी आहेत. म्हणून हे सर्व काही असं असणारा हा सोहळा घडून येतो, घडून जातो आणि त्याचे आपण साक्षीदार बनतो. आणि भूतो न भविष्य असा असणारा हा सोहळा आज श्री दत्त संस्थान दत्तबर्डी हदगाव गुरुवर्य आमचे गुरु महाराज महंत श्री 1008 महंत गोपाळगिरीजी बापू यांच्या हा हातून असा असणारा हा सोहळा घडून येतोय आणि त्याचे आपण सर्वजण साक्षीदार बनतो. याच्यापेक्षा भाग्य आणखी काय नाही.
इथं जी 41 किलो चांदीची मूर्ती बापूंनी विराजमान करण्याचा जो संकल्प केला, ती मूर्ती महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये दत्तात्रयाची एवढी मूर्ती कुठं आहे का?
अशी अशी दत्त महाराजांची मूर्ती, चांदीची मूर्ती दत्तशिखर माहूरला एक तीन मूर्ती आहे. असं तर नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास या ठिकाणी कुठेही अशी असणारी मूर्ती चांदीची 41 किलो वजनाची जी मूर्ती आहे ते मी तर आतापर्यंत कुठं बघितली नाही. पण बापूंचा जो संकल्प होता त्या संकल्पाला खरंच आज यश या ठिकाणी त्यांना मिळाले. आणि हे सर्व काही कार्यक्रम असो, सोहळा असो, हे सर्व काही करून देणारे दत्त मालकच आहेत. त्यांनी अशी आज्ञा दिली म्हणायला काही हरकत नाही. म्हणून त्यांच्या हातून असा असणारा हा सोहळा घडून या ठिकाणी येत आहे.
दिलेल्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद. आनंद
41 किलो चांदीची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित केलेला आहे बापूंनी. ते अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचा सोहळा आहे हा. सर्व साधू संत मंडळी, भक्तगण मंडळी या कार्यक्रमाला आवर्जून यायला पाहिजे आणि सर्व साधू संत मंडळींचा परिपूर्ण आशीर्वाद भेटला पाहिजे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी दर्शनाचा सुद्धा लाभ
आम्ही जे दत्तबर्डी संस्थान या युट्यूब चॅनल मार्फत आम्ही आनंद संप्रदायाचा प्रचार प्रसार करण्यासाठी आम्ही निरंतर कार्य करत असतो. आपण या युट्यूबचे कार्यक्रम पाहत असतो.
आता नाही, अतिशय सुंदर सुंदर सुंदर, अतिशय एकदम सुंदर, चांगले आणि दररोज दररोज पाहतो.
कसं वाटतं आपल्याला? अच्छा.
कुठलेही कार्यक्रम राहू द्या, मी दररोज तुमचे जे काही कीर्तनाचे, प्रवचनाचे, धर्मसभा असतील, कुठल्या काही मूर्ती स्थापना असतील, कोणत्याही जरी कार्यक्रमाचे तुमचे जे आहे हे युट्यूब चॅनलचे जे सोशल मीडियाचे जे काम आहे, कार्य, ते अतिशय सुंदर आहे.
आपला परिचय आणि आपण कुठल्या संस्थांवरून आहात?
मी कोलंबी संस्थानला पुजारी म्हणून कार्यरत होतो.
आपलं नाव?
आता मी किनी पाळसला आहे, बसवंत महाराज.
अच्छा. दिलेल्या प्रतिक्रियाबद्दल धन्यवाद. आनंद झाला.
यांची.
त्याला पॉज करा.